स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केबल आणि मोटारसायकल चोरट्यास अटक करून तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. एका अल्पवयीन मुलाचा समावेश. मुरलीधर कांबळे, कोल्हापूर. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केबल आणि मोटरसायकल चोरटा विजय मधुकर गुरव, वयवर्षे बत्तीस, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी यांच्यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून केबल चोरीचे दोन आणि मोटारसायकल चोरीचे दोन असे एकूण चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना कोल्हापूर जिल्ह्यात शेतातील होत असलेल्या केबलची चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस नि- उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे तपास पथक नेमले. सदर तपास पथकाने कोल्हापूर जिल्ह्यात घडलेल्या शेतातील केबल चोरीच्या गुन्ह्याची माहिती घेऊन त्याची ठिकाणे, वेळ आणि चोरी करण्याची पद्धत याचा अंदाज घेऊन तपास करीत असताना या तपास पथकातील पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सोमराज पाटील आणि विजय पिंगळे यांना माहिती मिळाली की कोडोली परिस पोलीस ठाण्यात दाखल असलेला चोरीचा गुन्हा हा शाहूवाडी तालुक्यातील शिरगाव येथील विजय गुरव आणि त्यांच्या साथीदारांनी केला असून तो आज कोडोली येथील काखे फाटा येथे टाटा कंपनीची नॅनो गाडी क्रमांक एम एच झिरो दोन बी टी झिरो आठशे सत्तर कारमधून चोरलेली केबल घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार तपास पथकाने दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कोडोली येथील काके फाटा येथे जाऊन सापळा लावून विजय गुरव आणि एका अल्पवयीन मुलाला नॅनो गाडी व मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्या नॅनो गाडीत एका गोंदपाटात गुंडाळलेली आठशे आठशे फूट लांबीची काळ्या रंगाची केबल असा एकूण तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. याबाबत त्या दोघांच्याकडे मुद्देमालबाबत चौकशी केली असता त्यांनी दोन केबल आणि दोन मोटारसायकल चोरी असे चोरीचे चार गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी विजय गुरव याला पुढील तपासासाठी कोडोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपी विजय गुरव आणि अल्पवयीन मुलावर चोरीचे शाहूवाडी येथे दोन, कोडोली व हातकणंगले येथे प्रत्येकी एक असे एकूण चार गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस इंद्रराव केसरे, सोमराज पाटील, विजय पिंगळे, संजय पडवळ, राम कोळी, अरविंद पाटील, रोहित मर्दाने, हंबीरराव अतिग्रे आणि विजय विनोद कांबळे यांनी केले आहे.